भारतीय मान्सून हे नाव ऐकलं की डोळ्यासमोर काय येतं? मुसळधार पाऊस, सगळीकडे पसरलेली हिरवाई आणि हातात गरमागरम चहाचा कप, बरोबर ना? पण मान्सून म्हणजे फक्त एवढंच नाही, त्याची एक पूर्ण कहाणी आहे, एक वर्षभराचा प्रवास आहे. चला, आज आपण तोच प्रवास उलगडणार आहोत आणि त्यामागचं विज्ञान सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. सुरुवात करूया या नावापासूनच. मान्सून हा शब्द आलाय मौसिम या अरबी शब्दावरून, ज्याचा अर्थ होतो ऋतू. म्हणजे बघा, याच्या नावातच ह्याचं सगळं रहस्य दडलंय. हा एक असा हवामानाचा प्रकार आहे जो ऋतूंनुसार बदलतो. म्हणजे मान्सूनचं मूळ तत्व एकदम सोपं आहे. हे असे वारे आहेत जे वर्षाच्या काही काळात समुद्रावरून जमिनीकडे वाहतात आणि उरलेल्या काळात आपली दिशा पूर्णपणे बदलून जमिनीवरून समुद्राकडे वाहू लागतात. आणि हा जो वाऱ्यांच्या दिशेचा उलटापालटीचा खेळ आहे ना, तोच आपल्या भारतीय हवामानाचा खरा आत्मा आहे.
तर मग चला, या अद्भुत हवामान चक्राचा भाग होऊया. आपण चार वेगवेगळ्या ऋतूंमधून हा प्रवास करणार आहोत, अगदी तसाच जसा तो दरवर्षी आपल्यासमोर घडतो.
आणि आपल्या प्रवासाची सुरुवात होते उन्हाळ्यापासून. हा तो काळ आहे जिथे मान्सूनच्या स्पेक्टॅक्युलर आगमनासाठी स्टेज तयार व्हायला लागतं. होतं काय की मार्च ते मे महिन्यांमध्ये सूर्य थेट उत्तर गोलार्धावर तळपत असतो. यामुळे उत्तर भारतात जमीन प्रचंड तापते आणि तिथे हवेच्या कमी दाबाचा एक मोठा पट्टा तयार होतो. हा कमी दाबाचा पट्टा म्हणजे जणू एक चुंबकच, जो समुद्रावरच्या बाष्पयुक्त वाऱ्याला आपल्याकडे खेचून आणतो.
आणि ही उष्णता म्हणजे काही साधीसुधी नसते. हा आकडा बघा, तब्बल बावन्न अंश सेल्सिअस राजस्थानातल्या गंगानगरमध्ये इतक्या तापमानाची नोंद झालीय. विचार करा, किती प्रचंड गरमी असेल ही.
पण याच वाढत्या उष्णतेमुळे एक गंमत होते. मान्सून यायच्या आधीच स्थानिक पातळीवर पावसाच्या काही सऱ्या बरसतात. आणि त्यांना वेगवेगळ्या राज्यांमध्ये किती सुंदर नावं आहेत बघा. पश्चिम बंगालमध्ये कालबैसाखी, तर केरळमध्ये आंब्याच्या पिकासाठी वरदान ठरणाऱ्या आंबेसरी. आणि मग ह्या सगळ्या उष्णतेनंतर अखेर आगमन होतं त्याचं, ज्याची आपण सगळेच आतुरतेने वाट पाहत असतो. हो, आपल्या मान्सूनचं, म्हणजे नैऋत्य मान्सून वाऱ्यांचं. हा ऋतू किती जास्त महत्वाचा आहे हे तुम्हाला या आकड्यांवरून कळेल. विचार करा, आपल्या देशात वर्षभरात जो काही पाऊस पडतो त्यातला तब्बल पंच्याहत्तर टक्के पाऊस, म्हणजे पाऊण भाग फक्त ह्याच चार महिन्यांत पडतो. म्हणजे आपलं सगळं काही, आपली शेती, आपलं पाणी, आपली अर्थव्यवस्था या चार महिन्यांवर अवलंबून आहे.
जून ते सप्टेंबर नैऋत्याकडून बाष्पाने पूर्णपणे भरलेले ढग येतात. हवा दमट होते आणि मग सुरू होतो तो पाऊस, जो आपल्या जमिनीची तहान भागवतो आणि सगळीकडे नवं चैतन्य आणतो.
आता यात एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. हा मान्सून काही एकाच मार्गाने भारतात येत नाही, तो दोन वेगवेगळ्या शाखांमधून प्रवेश करतो. एक आहे अरबी समुद्रावरून येणारी शाखा आणि दुसरी बंगालच्या उपसागरावरून येणारी शाखा.
आणि या दोन्ही शाखांचा प्रवास आणि प्रभाव खूप वेगळा आहे. अरबी समुद्रावरून येणारे वारे पश्चिम घाटाला येऊन धडकतात आणि तिथे प्रचंड पाऊस पाडतात. पण ते डोंगर इतके उंच आहेत की वाऱ्यांमधलं सगळं बाष्प तिथेच संपून जातं आणि डोंगराच्या पलीकडचा भाग, उदाहरणार्थ महाराष्ट्रातला मराठवाडा, बऱ्यापैकी कोरडा राहतो. यालाच पर्जन्य छायेचा प्रदेश असं म्हणतात. दुसरीकडे बंगालच्या उपसागराची शाखा ईशान्य भारत आणि उत्तरेकडील मैदानी प्रदेशात पाऊस देते.
आता पाऊस तर आला, पण तो कायमचा राहत नाही. आता वेळ येते त्याच्या परतीच्या प्रवासाची. हा आहे मान्सूनचा निरोप.
ही परतीची प्रक्रिया कशी होते? तर बघा, पुन्हा सगळा खेळ सूर्याचाच आहे. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये सूर्य आता दक्षिण गोलार्धाकडे सरकतो. त्यामुळे उत्तर भारत थंड होऊ लागतो. तिथे हवेचा दाब वाढतो आणि वारे उलटे फिरायला लागतात, म्हणजे जमिनीकडून समुद्राकडे. सोपा आहे ना?
पण एक मिनिट, मान्सून परत जातोय म्हणजे पाऊस एकदम थांबतो असं नाहीये. या परतीच्या प्रवासातही तो जवळपास तेरा टक्के पाऊस देऊन जातो, जो खास करून दक्षिण भारतासाठी खूप महत्वाचा असतो.
आणि हा जो बदलाचा काळ असतो ना, जेव्हा हवामान स्थिर नसतं, तेव्हाच बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात मोठी विनाशकारी चक्रीवादळं तयार होतात. आपण बातम्यांमध्ये ऐकतो ना, ती ह्याच काळात जास्त येतात.
आणि आता आपण या चक्राच्या शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. सगळी धावपळ संपून एक शांतता येते, तो म्हणजे हिवाळा.
हिवाळ्यात तर भारतात जणू दोन वेगळे देशच तयार होतात. एका बाजूला उत्तर भारतात कडाक्याची थंडी, बर्फवृष्टी आणि धुके, तर त्याचवेळी दक्षिण भारतात किती छान, आल्हाददायक आणि सुखद हवामान असतं. आणि हिवाळा इतका कोरडा का असतो हे या आकडेवारीवरून लगेच स्पष्ट होतं. बघा, वर्षभरातल्या पावसापैकी फक्त, हो फक्त दोन टक्के पाऊस या काळात पडतो. म्हणूनच हा सगळ्यात कोरडा ऋतू असतो.
तर असं आहे हे मान्सूनचं पूर्ण एक वर्षाचं चक्र. मार्च ते मे उन्हाळ्यात तयारी, जून ते सप्टेंबर पावसाळ्याचा जोर, मग ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये हळूहळू परतीचा प्रवास आणि शेवटी डिसेंबर ते फेब्रुवारी हिवाळ्यातली शांतता. हे एक असं चक्र आहे जे कधीच थांबत नाही.
खरंच, तडपत्या उन्हापासून मुसळधार पावसापर्यंत, शांत परतीच्या प्रवासापासून ते थंड शांततेपर्यंत, मान्सूनचा हा प्रवासच आपल्या संपूर्ण उपखंडातील जीवनाची लय ठरवतो.
तर मग जाता जाता एक प्रश्न. या एका वर्षाच्या चक्रात मान्सून आपल्या भारताला नक्की कसं घडवतो? फक्त शेती आणि पाणीच नाही, तर आपली संस्कृती, आपले सण, आपलं खाणंपिणं या सगळ्यावर याचा किती खोलवर परिणाम होतो, याचा कधी विचार केला आहे का? नक्की विचार करा.